यंदाच्या वर्षी महाराष्ट्रासह संपूर्ण देशाला मोसमी पावसाने चिंता करायला लावले होते. विशेषतः महाराष्ट्रात 7 जूनला दाखल होणारा पाऊस तब्बल 15 दिवस उशिरा धडकलाय. जूनचे काहीच दिवस शिल्लक असतानाही पाऊस काही बरसत नव्हता, त्यामुळे शेतकऱ्यांच्या पेरण्या रखडलेल्या होत्या. मुंबईला पिण्याचा पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांसह राज्यातील सर्वच धरणांमध्ये अत्यल्प पाणीसाठा शिल्लक होता. काल पश्चिम महाराष्ट्राला हुलकावणी देत पावसाने पूर्वेकडे जोरदार हजेरी लावली होती. परंतु पुण्यासह इतर जिल्ह्यांची चिंता वाढू लागली होती. मात्र शुक्रवार दिनांक 23 जून 2023 रोजी वातावरणात सकाळपासूनच खूप उकाडा व दमटपणा जाणवत असल्याने पावसासाठी पोषक वातावरण निर्माण झालेले होते आणि त्यामुळे दुपारी 3 ते 4च्या दरम्यान शिरूरला जोरदार वाऱ्यासह मुसळधार पावसाने एंट्री केली. त्यामुळे मोसमी पाऊस एकदाचा दाखल झाल्याने शेतकरी वर्ग आनंदित झाल्याचे दिसून येत आहे. आता असाच पाऊस संपूर्ण मोसमात पडावा अशी प्रार्थना शेतकरी वर्ग निसर्ग देवतेकडे करत आहे. अचानक आलेल्या पावसामुळे मात्र भटक्या जनावरांची काही प्रमाणात तारांबळ उडाल्याचे दिसून आले. त्याच पावसाची काही क्षणचित्रे टिपलेले आहेत आमचे SHIRUR विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.